काल पैठण विधानसभा निवडणूक पार पडली. तालुक्यात कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सर्व प्रक्रिया अगदी शांततेत पार पडली. मतदानाचा वाढलेला टक्का, सत्ताधाऱ्यांविरुद्धची लाट ही कोणाला राहते हे निकालातूनच कळेल. एक्झिट पोलची आलेली टक्केवारी आता जास्त गांभीर्याने न घेता तिला सहज भावाने स्वीकारावं. लोकसभा निवडणुकीनंतरचं एक्झिट पोल हे 400 पेक्षा अधिकसाठी पूरक होतं, मात्र त्याचे शेवटी काय झाले हे सर्वश्रुत आहे. एक्झिट पोल हा पेड पोल आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर महायुतीची दाखवलेली सरशी ही न पटण्यासारखी आहे. पैठणसह संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळणार असून 165 अधिकचा आकडा पार होण्याची शक्यता आहे. पैठण शहरासह तालुक्यात वाढलेली मतदानाची टक्केवारी ही परिवर्तनाची नांदी वाटते. ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदार राजाने मतदान केले आहे. थेट दोन उमेदवारांमध्येच लढत असल्यामुळे व मतविभाजनाचा जास्त धोका नसल्यामुळे लढत सरळ सरळ झाली. आता विषय फक्त विजयी उमेदवाराला मताधिक्य मिळणार याकडेच आहे. संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह पैठण तालुक्यातील मतदार राजाचे या मताधिक्याकडे लक्ष आहे. तसेच या लढतीकडचे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केल्यापासून ते विधानसभेचा एबी फॉर्म मिळण्यापर्यंतचा दत्ताभाऊंचा एकंदरीत प्रवास हा संघर्षमय व थक्क करणारा असाच आहे. प्रचार मोहिमेत सुद्धा अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून व सर्वांशी एकत्रित मोट बांधून अगदी सुरुवातीपासूनच त्यांनी ग्रामीण भागातील प्रचारात आघाडी घेतली होती. अगदी पहिल्या दिवसापासून मतदार राजा उत्स्फूर्तपणे दत्ताभाऊंच्या पाठीशी होता. जशी जशी प्रचारात दत्ताभाऊंनी आघाडी घेतली तसा तसा प्रचार शिगेला पोहोचला. भाजपचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सुनील शिंदे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विजयभाऊ चव्हाण यांनी निवडणुकीतून घेतलेली माघार व लागोलाग उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात केलेला थेट प्रवेश दत्ताभाऊंसाठी सर्वात मोठी जमेची बाजू ठरली. त्यापाठोपाठ काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री विनोद तांबे, माजी आमदार संजूभाऊ वाघचौरे, युवा सेना तालुका प्रमुख विकास पागोर्डे, श्री विलास भैया शेळके यांच्यासह अनेकांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे दोन उमेदवारांमध्ये सरळ सरळ लढत होणार हे नक्की झाले. मतविभाजनाचा मोठा धोका टळला, लढती स्पष्ट झाल्या आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचार मोहिमेला सुरुवात झाली. तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी प्रचाराची धुरा शेवटपर्यंत प्रामाणिकपणे सांभाळली. जीवाचं रान आणि रक्ताचं पाणी करून अहोरात्र सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले.
मोठ्या प्रचार सभेचं नियोजन हे वेळखाऊ व खर्चिक असल्यामुळे ते टाळून प्रत्यक्ष गावनिहाय गावभेट दौरा व संवाद भेट यावरती जास्त भर दिल्यामुळे खऱ्या अर्थाने प्रचार तळागाळापर्यंत पोहोचला. मोठ्या प्रचार सभेची पोकळी जालना लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर श्री कल्याण काळे साहेब व विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय श्री अंबादास दादा दानवे साहेब यांनी भरून काढली. काळे साहेबांनी नांदर, विहामांडवा व राजपिंपरी तसेच अंबादास दादांनी आडूळ, बिडकिकनी, पिंपवाडी येथे सभांचा धडाका लावला. यासह 6 सभांमुळे संपूर्ण तालुक्यातील वातावरण प्रचारमय झाले व ढवळून निघाले. या व्यतिरिक्त लोहगाव, शेकटा, चितेगाव, नवगाव, विहामांडवा, बालनगर, वाहेगाव या गावांसह मतदारसंघातील अनेक ठिकाणच्या प्रचारसभा खरोखरच डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या अशाच होत्या. या प्रचार मोहिमेत माजी राज्यमंत्री अनिल साहेब पटेल, माजी आमदार संजय पा वाकचौरे, डॉक्टर श्री सुनील शिंदे साहेब, श्री प्रल्हाद तात्या आवटे, श्री विजूभाऊ चव्हाण, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदा पठाण, श्री अप्पासाहेब गायकवाड, श्री सचिन घायाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दोन्ही तालुका अध्यक्ष आनंदराव भालेकर, श्री मनोज भाऊ पेरे, युवा सेना जिल्हा प्रमुख शुभम भैया पिवळ, तालुका प्रमुख विकास पागोर्डे, श्री नकुल मुळे, श्री विशाल वाकचौरे, श्री ज्ञानेश्वर उघडे यांनी दत्ताभाऊंच्या खांद्याला खांदा लावून प्रचाराची धुरा सांभाळली. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 42 गावांची हीच धुरा छत्रपती संभाजीनगर शिवसेना तालुका प्रमुख श्री आनंद भालेकर, श्री श्यामबाबा गावंडे, श्री मुरली अण्णा चौधरी, श्री शिवाजी अण्णा गावंडे, श्री अतुल भैया गावडे, श्री नारायण घोडके, श्री शिवराज चौधरी यांच्यासह शेकडो अज्ञात ज्ञात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांभाळले. पैठण शहरातील संपूर्ण प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या समस्त महिला पदाधिकारी व महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षाचे शहर अध्यक्ष यांचेही आभार मानावे तितके थोडेच. पडद्यामागेही संपूर्ण प्रचार मोहिमेचे सूक्ष्म नियोजन करणारे श्री संजूभाऊ कोरडे यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडली. त्यांच्याबरोबर संपूर्ण गोरडे हजारे परिवारासह सर्व ज्ञात अज्ञात मंडळींनी दत्ताभाऊंवरती निस्वार्थी प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कसलीही उणीव भासू दिली नाही. सोशल मीडिया सांभाळणारे पडद्यामागचे कलाकार श्री आकाश रावस, श्री शुभम गायकवाड, श्री अतिश भाऊ गायकवाड, श्री अभिषेक ठाकूर, श्री प्रवीण औटी, श्री संजय सदावर्ते, श्री प्रेम पेटकर, श्री पंकज चव्हाण गोलू, श्री अमोल तुपे, श्री सचिन ज्योतिके, श्री संतोष धपाटे, श्री विशाल अंधारे, श्री विवेक पामस्के यांच्यासह अनेक ज्ञात अज्ञातांनी लाख मोलाची भूमिका पार पाडली आणि दत्ताभाऊंच्या गाडीचे सार्थ करणाऱ्या श्री ज्ञानेश कडीले उर्फ माऊलींचे आभार मानावे तितकेही थोडेच. अशा प्रकारे विक्रमी वेळात संपूर्ण मतदारसंघ ढवळून निघाला. निवडणुकीचा निकाल काहीही लागो, परंतु एवढी लोकप्रियता कोणी पाहिली नसेल.
प्रत्येक गावात ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या तालावर व जेसीबीतून फुलांची उधळण करून उत्स्फूर्तपणे मतदार राजाने दत्ताभाऊंना अक्षरशः डोक्यावर घेतले. प्रचार मोहिमेतील मतदार राजाचा उत्स्फूर्त प्रतिसादच दत्ताभाऊंच्या विजयाचे स्पष्ट संकेत देत आहे. दत्ताभाऊने वेळेपूर्वीच प्रचार मोहिमेत हाती घेऊन गावनिहाय गावभेट दौरा सुरू केल्यामुळे वेळेत प्रचार आटोपला. पायाला भिंगरी बांधून फिरल्यामुळेच यावेळी संपूर्ण मतदारसंघात मोकळा वेळ देता आला. काल प्रत्यक्ष मतदान पार पडले. मतदार राजाचा मतदानासाठीचा प्रतिसादही उत्स्फूर्त होता. लोक स्वयंस्फूर्तीने मतदानासाठी घराच्या बाहेर पडले व मतदानाची टक्केवारी वाढली. वाढलेली मतदानाची टक्केवारी ही सदैव प्रस्थापित विरोधीची अथवा सत्ता अधिकाऱ्यांच्या विरोधीची वाढलेली मतदानाची टक्केवारी ही सदैव प्रस्थापित वाढलेली मतदानाची टक्केवारी ही सदैव प्रस्थापित विरोधीची अथवा सत्ताधाऱ्यांविरोधीची लाट असते. तेव्हा ही वाढलेली टक्केवारी आपल्या पथड्यावरती पडो आणि मताधिक्यांनी दत्ताभाऊंचा विजय संपादित हो, ही सर्व मतदारराजांच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने नाथचरणी प्रार्थना करीत असल्याचे चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे. विश्लेषण डॉक्टर गुलदान पठाण, संपादक, बुलंद आवाज.